हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात एका नवीन रेसिपीसोबत करत आहे. तुम्हा सर्वांचे एस पी किचन कट्टावरती खूप खूप स्वागत आहे. संक्रांत जवळ आली तर संक्रांतीसाठी तिळाचे पदार्थ आपण बनवतो, त्यातीलच हा एक म्हणजे tilachi vadi. Tilachi vadi बनवण्यासाठी मी ते एक वाटी तीळ घेतलेले आहेत. एका पॅनमध्ये गरम क करायचे आहेत, म्हणजे भाजून घ्यायचे आहेत थोडक्यात ते, आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यांमधून थोडंसं त्याला फिरवून घ्यायचं आहे. खूप बारीक पावडर करायची नाही आहे, मध्यम थोडेसे तीळही राहिले पाहिजेत, त्यामध्ये थोडी पावडर झाली पाहिजे, अशा पद्धतीने बारीक केलं. त्यानंतर पॅनमध्ये मी एक ते दीड चमचा तूप टाकलेला आहे, त्यामध्ये हे बारीक केलेले तीळ टाकलेले आहेत आणि ह्या तिळाची पेस्ट पावडर जी केली होती ती छान अशी भाजून घेतली. त्यामध्ये दोन तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला फक्त तिळाचं बनवायचं बनवा किंवा ह्याच्यापेक्षा जास्त कूटही टाकू शकता. मी जितके तीळ घेतले होते तितकाच गूळ किसून घेतलेला आहे, म्हणजे बारीक कर चिरून घेतले, कापून घेतलेला आहे आणि तो गूळ मी इथे टाकलेला आहे. गूळ चांगला मेल्ट होईल आणि ते सगळं सारण असं एक जीव होईल, एकसंध होईल इतपत त्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये वेलची पावडर अर्धी अर्धा चमचा टाकलेला आहे. हे बघा, हे छान असं मिक्स झालेलं आहे, सगळं मिक्स केलेलं आहे मस्त. आणि आता एका ताटाला मस्त असं तूप लावून घेतलं खाली आणि गरम गरम हे तिळाचं जे सारण बन बनवलं होतं म्हणजे मिश्रण, ते छान ओतलं आणि गरम असल्यामुळं त्याला हळूहळू हाताने दाबून सेट केलेलं आहे. बघा, तुम्ही एखादं भांडंसुद्धा इथं वापरू शकता. इथे असं छान हे सेट केलं, थंड व्हायची वाट बघितली. चारी बाजूनी जी थोडीशी चिरल्यासारखं झाले कडा, त्या कट करून घेतलेल्या आहेत मी. आणि आता आपल्याला ज्या शेपमध्ये हव्या आहेत तिळाच्या वड्या त्या शेपमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. मला चौकोनी कापायचे आहेत, तर बघा मी हळूहळू अशा ह्या चौकोनी वड्या ज्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, तिळाच्या वड्या बनवण्याच्या अनेक पद्धती आहेत, त्यातली सोप्यात सोपी माझी आई जी बनवते तीही पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता ते सुद्धा माझ्यासोबत तुम्ही नक्की शेअर करा. बघा, इथे tilachi vadi आपली तयार आहे आणि छान निघाल्या आहेत तिळाच्या वड्या. आणि ही कुरकुरीत या प्रकारात मोडते tilachi vadi, कडक कठीण होत नाही. आणि जर तुम्हाला सॉफ्ट अगदी मस्त अशी ला शेंगदाण्याच्या लाडूसारखी हवी असेल तर त्याचं पीठ बनवून घ्या, जास्त गूळ घाला, होऊन जाते मऊ मऊ. ही कुरकुरीत अशी मस्त मस्त tilachi vadi तयार झालेली आहे. माझ्याकडून तुम्हाला tilgul संक्रांतीच्या आधीच मी पोहोच केलेले आहेत. हे तिळगुळाची वडी घ्या, खा मस्त आणि छान छान गोड गोड बोला. आणि जाता जाता माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझी रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कमेंट्स करणं हे अगदी फ्री आहे, सबस्क्राईब करणंसुद्धा फ्री आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.